मध्य प्रदेश सरकारनं आपल्या सोयाबीन उत्पादकांसाठी भावांतर योजना जाहीर केली होती. आता मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत सोयाबीन उकलेल्या शेतकऱ्यांसाठी तेराशे रुपये प्रति क्विंटलचा भाव फरक जाहीर केला आहे. म्हणजेच मध्य प्रदेश सरकारनं काढलेल्या हिशोबानुसार आतापर्यंत सोयाबीनचा सरासरी भाव चार हजार रुपयांच्या दरम्यान होता आणि उरलेला भाव फरक म्हणजे जवळपास तेराशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तेरा तारखेच्या दरम्यान हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असं मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. म्हणजेच काय तर मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांना संपूर्ण हमीभाव आपल्या सोयाबीनसाठी मिळतोय. आता जे शेतकरी मध्य प्रदेशमध्ये सरकारच्या सांगण्यानुसार नोंदणी करतायत आणि केंद्रांवरती जाऊन सोयाबीनची विक्री करतायत त्या शेतकऱ्यांना भाव फरक मिळतोय. भावांतर योजनेचं साधं गणित असं आहे की आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी चार हजार रुपयांना बाजारामध्ये आपलं सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांना हमीभाव आणि बाजारभाव की ज्यांनी ज्या दरामध्ये हे सोयाबीन विकलंय त्यामधला फरक हे मध्य प्रदेश सरकार देणार आहे. आणि सध्याचा हा भाव फरक जवळपास तेराशे रुपये आहे. त्यामुळं मध्य प्रदेश सरकारनं प्रति क्विंटल तेराशे रुपये आपल्या सोयाबीन उत्पादकांना देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच काय, मध्य प्रदेशमधल्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळतोय. आता एकीकडे मध्य प्रदेश सरकार आपल्या शेतकऱ्यांसाठी एवढा महत्त्वाचा निर्णय घेत असताना महाराष्ट्र सरकार मात्र खरेदी केंद्रांच्या गोंधळातच अडकलेलं दिसून येत आहे. कारण आतापर्यंत केवळ दोनशे खरेदी केंद्रांच्या दरम्यान केंद्र सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी केंद्र नेमकं कधी सुरू होणार, त्याची प्रक्रिया कुठपर्यंत आली त्याची माहिती अद्यापही पुढे आलेली नाही.